जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर. आज काही गोष्टींचे मला तपशीलवारपणे खुलासे या ठिकाणी व्हिडिओमध्ये करायचे आहे. यामध्ये काही प्रश्न आहेत की जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा या माझ्या राहत्या घरी असणाऱ्या मंदिरामध्ये आणि त्या मंदिराच्या तर्फे चालणाऱ्या धार्मिक कार्यक्रमांमध्ये येण्यासाठी बऱ्याच भाविकांची उत्सुकता आहे, त्यामध्ये त्यांना रस आहे आणि त्यासाठी असंख्य कॉल महाराष्ट्रामधून दररोज आमच्या संस्थांच्या मोबाईलवरती येतात. अक्षरशः येणाऱ्या कॉलची संख्या एवढी जास्त आहे की दररोजचे चारशे ते पाचशे एवढे फोन येतात. आता एवढे फोन येण्याचं कारण काय? कारण नंबर तो निशुल्क आहे. या ठिकाणी आमचे सेवेकरी कॉल उचलण्यासाठी कुठल्याही प्रकारचे पैसे घेत नाही, म्हणजे कोणीही त्या ठिकाणी फुकट तो कॉल करू शकतो आणि तो कॉल फुकट इकडून उचलल्यासुद्धा जातो, बोलणंसुद्धा फुकट होतं, माहिती सर्व फुकट मिळते. माझ्याकडं येण्याच्या भेटीची तारीख असेल आणि त्या तारखेची बुकिंग असेल तीसुद्धा त्या ठिकाणी त्याची फी भरावी लागते, पण कॉल करण्याची फी भरावी लागत नाही. जसं आपण एखाद्या ओ पी डीमध्ये कॉल करतो तर बऱ्याच ठिकाणची सिस्टीम आहे, पद्धत आहे की कॉल उचलण्याचे शंभर किंवा दोनशे रुपये वेगळे घेतले जातात, बुकिंगचे पुन्हा शंभर दोनशे रुपये वेगळे घेतले जातात आणि त्यानंतर बुकिंगची जी वेगळी फी असते ती घेण्यात येते. म्हणजे एकूण तीन ठिकाणी पैसे घेण्यात येतात. आमच्या जगदंबा देवी संस्थांमध्ये अशी कुठलीही पद्धत नाही. तुम्ही सरळ फुकट कॉल करायचा, तुमची सर्व माहिती विचारायची, तुम्हाला बुकिंग फुकट मिळते आणि जी काही आमची आम्ही जे काम करून देतो, धार्मिक उपचार असेल, पूजा असेल, विधी असेल, उपासना असेल, याचेच पैसे त्या ठिकाणी आम्ही पेड करतो, म्हणजे घेतो. आता हा कॉल फुकट असल्यामुळे दररोजचे चारशे पाचशे फोन येतात. सेवेकऱ्यांकडून मोठ्या मुश्किलने दररोजचे शंभर ते दीडशे कॉल उचलले जातात. उरलेले अडीचशे तीनशे फोन उचलले जात नाही, त्यामध्ये पुन्हा पुढच्या दिवशीच्या नवीन कॉलची भर पडते आणि यामुळे एक मोठा या ठिकाणचा अडथळा असा निर्माण झालेला आहे की बऱ्याच जणांनी चारदा कॉल केला, पाचदा कॉल केला, सहा वेळेला कॉल केला पण उचलला गेला नाही. कोणी म्हणतो मी आठ दिवस कॉल करतो आहे पण उचलला गेला नाही. तर वास्तविकता अशी आहे की आमचे सेवेकरी तुमचा कॉल रिटर्न कधी ना कधीतरी करतात, म्हणजे करतात. एक दिवसांनी असो, दोन दिवसांनी असो, चार दिवसांनी असो, आठ दिवसांनी असो, रिटर्न कॉल जातो म्हणजे जातो. एक उदाहरण या ठिकाणी मला द्यायला आवडेल की राहुल पाटील आणि नागमणी पाटील हे राहणारा पुण्याचे, यांनी चार पाच वेळेला कॉल केला मागच्या आठवड्यामध्ये. तो कॉल आमच्या सेवेकऱ्यांकडून उचलला गेला नाही. त्यानंतर त्यांनी यूट्यूबला कमेंट टाकली की तुमचे सेवेकरी अतिशय फालतू आहेत, कारण ते आमचे कॉल उचलत नाही. मी त्याला शांतपणे कुठलाही रिप्लाय दिला नाही, कमेंट वाचली तशीच ठेवली. ती कमेंट आजही त्या व्हिडिओवरती तशीच आहे, मी डिलीट केलेली नाही.
नंतर आमच्या सेवेकऱ्यांनी त्यांना रिटर्न कॉल केला आणि सेवेकऱ्यांना माहीत नव्हतं की त्या ताईंची अशी कमेंट आलेली आहे यूट्यूबला. कॉल केला, समोरच्या ताईलाच पश्चाताप वाटला की बाबा ज्या नागमणी ताई आहेत राहुल पाटील यांच्या पत्नी, की बाबा आपण यांचा रिटर्न कॉल आलेला आहे ना, आपण हे काय टाईप करून बसलो. त्यांनी पुन्हा माफी मागितली सेवेकऱ्यांची आणि सांगितलं की मी तुमच्याबद्दल वाईट रिप्लाय केला होता. आणि त्यांनी पुन्हा दुसरी कमेंट केली की माझं चुकलं, मला रिटर्न कॉल आला, मला तारीखसुद्धा मिळाली आणि ह्या नागमणीताई पाटील कालच्याच शुक्रवारी माझ्याकडे येऊन गेलेल्या आहे, त्यांचा प्रश्न सोडवून गेल्या, बंदोबस्तसुद्धा घेऊन गेल्या, बांधीसुद्धा घेऊन गेल्या, त्यांचं व्यवस्थित समाधान आम्ही केलं. आता इकडे येणाऱ्यांच्या संख्येमध्ये एवढी जास्त वाढ होत आहे, लक्षणीय वाढ होते की लोकांचा रस हा उपासना शिबिराला येण्यापेक्षा अधिक आंधळे सरांचा वेळ भेटला पाहिजे यासाठी आहे. जसं आज मला एक रिप्लाय आलेला आहे व्हॉट्सअपला आई बाबा चॅनलवरून की तुम्ही प्रत्येकाला उपासना शिबिर करायला का सांगता, आम्हाला तुमचं उपासना शिबिर नको आहे, आम्हाला फक्त तुमचा खाजगी वेळ हवा आहे. या प्रश्नाचंही उत्तर देतो आणि काय काय नियोजन ठरवलेलं आहे, आता पुढच्या आगाऊ काळामध्ये फी किती आहे, कसं शेड्यूल आहे, सर्व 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 सांगतो. तर या ठिकाणी मी आता स्पष्टपणे आणि खरं खरं बोलतो, कारण मी जगदंबेच्या समोर बसून व्हिडिओ शूट करत असतो, नेहमी खरं बोलतो. पोटात एक ओठात एक मला जमत नाही. जो धंदा आहे माझा तो खुल्लम खाट आहे, उघडा आहे. या ठिकाणी माझ्या तब्येतीचे इश्यू एवढे मोठे झालेले आहे की जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर शुक्रवार, शनिवार आणि रविवार तीन दिवस सतत माझी तब्येत खराब होती. शुक्रवारी सुद्धा मला सलाईन सुरू होते, एका हाताला सलाईन लावलेलं होतं, दुसऱ्या हाताने मी भक्तांचे प्रश्न सोडवत होतो आणि एका हाताने त्यांना बांधणी तयार करून देत होतो. शुक्रवारच्या लोकांनी पाहिलं. पुन्हा शनिवारी रात्री मला सलाईन लागलं, तेही लोकांनी पाहिलं. आणि कालचं रविवारचं उपासना शिबिर, तर उपासना शिबिरामध्ये दुपारी बारा वाजेपासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मला एकूण तीन सलाईन लावण्यात आले. हे तीनही सलाईन होईपर्यंत मी भक्तांना खाजगी वेळ देत होतो. तो व्हिडिओसुद्धा मी टाकला की आंधळे सरांच्या पोटात भयंकर वेदना होत असताना, हाताला सलाईन लावलेलं असताना सरांनी सोडवले भक्तांचे प्रश्न. त्यात मी लोकांची कोडी सोडवून राहिलो उपासना शिबिराच्या भक्तांची. हे तुम्ही पाहिलं. म्हणजे बारा ते पाच वाजेपर्यंत माझे तीन सलाईन झाले. तीन सलाईन होईपर्यंत मी संपूर्ण शिबिराच्या लोकांना वेळ दिला, त्यांचे प्रश्न सोडवले आणि संध्याकाळी सहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत त्यांचं प्रॅक्टिकल उपासना सुद्धा करवून घेतली. म्हणजे बारा ते नऊ व्यवस्थितपणे त्या शिबिरामध्ये त्यांचं काम झालं. पण सांगायचा उद्देश काय, मी बिमार आहे, माझ्या पोटात त्रास आहे, मला भयंकर वेदना होतात किंवा माझ्या हाताला सलाईन लावलेलं आहे, अशा माझ्या वैयक्तिक दुःखाच्या कारणामुळे मी कोण्याही भक्ताचं नुकसान होऊ दिलेलं नाही, ते होऊ पण देणार नाही, कारण येणारे माझ्या भरोशावर येतात. पण मलाही थोडंफार माझ्या तब्येतीचं कुठंतरी आता जपावं लागेल. पहिले माझ्या तब्येतीबद्दल माहिती देतो.
त्या ठिकाणी एक मिनिट शुभम बेटा, ती माझी फाईल होती आज दवाखान्याची आणलेली, ती फाईल जर असेल तिकडे घेऊन ये. आज मी डॉक्टर दरक सर यांच्याकडे दवाखान्यामध्ये गेलो, त्या ठिकाणी टेस्ट वगैरे केल्या. त्या ठिकाणी त्यांनी आज माझी स्कोपी केली, म्हणजे त्यांनी दुर्बीण वगैरे माझ्या घशातून गळ्यामधून पोटामध्ये सोडली आणि चेकिंग केलं आणि मला सांगितलं की आंधळे सर, तुमचे लिव्हर प्लस तुमच्या पोटाचे आतडे डॅमेज होत आहेत. काय? आतडे आणि लिव्हर डॅमेज होत आहेत आणि याचं कारण म्हणजे एकमेव रात्र रात्रभर तुम्ही जागणे, जास्त वेळ एका जागेवरती बसणे, जेवण न करणे, त्यामुळे सतत ॲसिडिटी होणे, भरपूर जास्त विचार करणे, पाणी कमी पिणे आणि लघवी संडासला न जाणे, वेळेवर जेवण न करणे, ही आठ कारणं सांगितली. तुम्हाला तुमचं शेड्यूल बदलावं लागेल म्हणे सर, नाही तर येणाऱ्या पुढच्या पाच वर्षाच्या काळामध्ये तुमचे पूर्ण त्या ठिकाणचे लिव्हर खराब होतील आणि मग ऑपरेशन करून सुद्धा हे लिव्हर त्या ठिकाणी ते व्यवस्थित होणार नाहीत. दाखव इकडे पाहिजे, ती दाखव. ती आजच्या याची स्कोपीची कुठे ठेवली? ठीक आहे, ती पण दाखव. तर हा पहिला रिपोर्ट, हा दुसरा रिपोर्ट आणि डॉक्टर दरक सरांचा रिपोर्ट तिकडे ठेवलेला आहे स्कोपीचा, तो सध्या इथे नाहीये. आता इथे विषय असा होऊन जातो, वेळेवरती न जेवणे, सतत बसून राहणे. मग मी त्यांना विचारलं की बाबा मी जास्तीत जास्त किती वेळ बसावं एका जागेवर? त्यांनी सांगितलं तुम्ही जास्तीत जास्त एक ते दीड तास एका जागेवर बसावं, त्यानंतर तुम्ही अर्धा घंटा तरी उठून चालले पाहिजे, फिरले पाहिजे, झोपले पाहिजे, पुन्हा थोड्या वेळाने येऊन एका जागेवर बसा. तुम्हाला दर एका घंट्यामध्ये अर्ध्या अर्ध्या तासाचा ब्रेक घेणं गरजेचं आहे. म्हटलं अहो सर कसं शक्य आहे, मी दुपारी बारा वाजता बसलो की दुसऱ्या दिवशी सकाळी आठ नऊ वाजता मी उठतो, म्हणजे बारा बारा तास, तेरा तेरा तास, पंधरा पंधरा तास, कधी कधी सोळा सोळा घंटे मी एका जागेवर बसतो. नाही म्हटले, तुम्हाला जर तुमचं शेड्यूल बदलायचं नसेल तर तुम्ही जास्त दिवस जगणार नाही, कारण लिव्हर आणि आतडे डॅमेज झाले तर माणूस जगू शकत नाही. अहो म्हटले दररोज दारू पिणाऱ्या माणसाचेही एवढे आतडे खराब होत नाही एवढे तुमचे झाले सतत गर्दीमध्ये बसून. शेड्यूल बदला, नाही तर मग तुम्ही जास्त दिवस टिकणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी माझ्या सर्व जवळच्या शिष्यांकडून, आमच्या जगदंबा देवी ट्रस्ट आणि फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांकडून माझ्यावरती दबावसुद्धा आला आणि त्यांचा दबाव आला, जाऊ दे, मी त्यांच्या दबावाला जुमानीत नाही. मलाही माझ्या मनाला वाटतं की मला अजून काही दिवस जास्त जगायचं आहे. काही दिवस म्हणजे आत्ताशी संस्थांच्या नावाने आपण या ठिकाणी पंच्याहत्तर लाख रुपयाची जमीन खरेदी केली, मंदिराची जागा खरेदी केली, जवळपास एका कोटीपेक्षा जास्त पैसा मी त्या जागेमध्ये गुंतवला.
जेवढे आतापर्यंत जगदंबेचे पैसे मला मिळाले, मग माझ्याकडे येणाऱ्या पेशंटकडून असो, उपासना शिबिरामधून असो, झालेल्या ज्ञानमाळी असो, माझ्याकडे येणारे खाजगी प्रश्न घेऊन प्रश्न भाविक असो, त्यांची फी असो, एक रुपया घरात न ठेवता सरळ सरळ हे पैसे फाउंडेशनला जमा झाले. फाउंडेशनमधून जागा खरेदी केल्या आणि सर्व जागा आणि मंदिराची जागा प्लस ती पंच्याहत्तर लाखांची जागा हे सर्व जगदंबा देवी ट्रस्टच्या नावाने खरेदी आहे. तिचा मी एकटा मालक नाही. सात जण जे कमिटीचे सदस्य आहेत ते त्याचे मालक आहेत. म्हणजे मी स्वतःसाठी जगतच नाहीये, जगतोय जगदंबेसाठी, तिच्या भक्तांसाठी आणि भक्तांचे प्रश्न सोडवण्यासाठी. मग एवढ्या जास्त प्रमाणामध्ये जर लोक येत राहिले, गर्दी होत राहिली, तर मला साहजिकच चोवीस चोवीस घंटे सुधारणार नाही, तब्येतीवरती परिणाम होत राहील. तशी परिस्थिती नाहीये आज माझी सहन करण्याजोगी. त्यामुळे काही निर्णय मी या ठिकाणी घेत आहे. तो निर्णय असा की मी या ठिकाणी सर्व गोष्टींची फी वाढवत आहे. सर्व गोष्टींची फी वाढवत आहे. फी वाढवल्यामुळे काय होईल, ज्यांना खरी गरज आहे, ज्यांना खरोखरच त्या गोष्टी कराव्याशा वाटतात, ज्यांना खरोखर त्रास आहे, असेच लोक माझ्यापर्यंत येतील. टाइमपास करणारे लोक येणार नाहीत. म्हणजे म्हणतात ना, समुद्रामध्ये शिंपल्यामध्ये जो मोती अडकतो त्याचा त्या ठिकाणी पोळा तयार होतो, मोती तयार होतो. जो पाण्याचा थेंब शिंपल्यामध्ये अडकतो, जो खाली जातो तो जातो. म्हणून म्हण आहे, अटके वो मोती टपका वो पाणी. म्हणजे जे खरोखर अडकणारे मोती असतील, ज्यांना खरोखर काही आधी व्याधी त्रास आहे ना, ते बरोबर माझ्याकडे येतील. फी वाढवली तरी येतील आणि काल फी कमी होती तरी येतच होते. आणि जे फक्त टाइमपास म्हणून येतात की चला बुवा एकवीसशे रुपये दिल्याने काय होणार आहे, पंचवीसशे रुपये दिल्याने काय होणार आहे, अकराशे रुपये दिल्याने काय होणार आहे, हा तर आपल्या एका टायमाचा जेवणाचा खर्च आहे हॉटेलचा, असे म्हणून टाइमपास करणारेच जास्त येतात. त्यामुळे माझ्याही जीवाला त्रास होतो. चोवीस घंटे पंचवीस घंटे एकेका जागेवर बसावं लागतं आणि हे आठवड्यातून चार पाच दिवस घडतं. एक दिवसही सुखाची भाकर मला खायला भेटत नाही, झोपायला वेळ भेटत नाही आणि याला संपूर्ण कारणीभूत एकटा मी आहे. तर मला त्या ठिकाणी कळवळा जास्त आहे. स्वतःचा विचार मी कधी केलाच नाही. ज्यांनी मला जवळून पाहिलं ना त्यांना माहिती आहे, जे नवीन असतील त्यांना माहिती नसेल माझा शेड्यूल, माझा स्वभाव. तोंडावर बोलतो, कडू बोलतो, पण माझा रोखठोक असते, माघारी बोलत नाही. फी कशी वाढवली आहे ती पण सांगतो, त्याचे नियम काय आहे ते पण सांगतो. आपण या ठिकाणी उपासना शिबिर घेतो, ज्याला मंत्र उपासना म्हटलं जातं. ही मंत्र उपासना केल्यामुळे सर्व प्रकारच्या आधी व्याधी शांत होतात, सर्व इडापिडा निघून जातात, मनोवांछित फलप्राप्ती होते, असा हजारो लोकांचा अनुभव आहे. आता सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण होतात, ज्यामध्ये तुम्हाला सांगतो पंधरा वर्षापासून ज्यांना मूलबाळ नव्हतं अशा एका जोडप्याला हल्ली दिवस गेलेले आहे. पुणे मंचर शहरामध्ये बावीस वर्षानंतर एका महिलेला गर्भधारणा झाली. ते उपासना शिबिराचे चमत्कार आहे. माझा शेखर सोमवंशी नावाचा एक शिष्य आहे, म्हणजे तो पूर्वी शिष्य नव्हता, तो आत्ता शिष्य झाला. पहिले त्या पती पत्नीने उपासना शिबिर केलं. उपासना शिबिराचं फळ म्हणून व लग्नाच्या पाच वर्षानंतर त्याला पत्नीला गर्भधारणा झाली आहे. त्यांनी त्या ठिकाणी आशा सोडलेली होती. ते स्वामी समर्थांचे कट्टर भक्त होते आणि ज्या वेळेला त्यांच्या नवसाला जगदंबा पावली, उपासना शिबिरामधून त्यांना मूलबाळाचा गर्भ राहिला, त्यावेळेला त्यांनी जगदंबेची दीक्षा माझ्या हाताने घेतली. अशा पद्धतीनुसार आतापर्यंत करणी, भानामती, चेटूक, जारण मारण, लक्ष्मीबंधन, धंदा न चालणे, रोगराई असणे, सतत घरात किरकिर असणे, आजारपण असणे, पैसा न टिकणे आणि लग्न न होणे, नोकरी न लागणे, मूलबाळ नसणे, अशा हजारो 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 लोकांना गेल्या पंधरा वर्षापासून उपासना शिबिराच्या द्वारे निदान केल्या जातं, त्यांना फरक पडतो. परंतु हल्ली एक ट्रेंड सुरू झाला. तो ट्रेंड असा की आमच्या उपासना शिबिराची गरज लोकांना वाटत नाहीये, तर लोकांना माझा क्विकली, पटकनात लवकरात लवकर, झटकन वेळ हवाय. आणि त्याचं कारण आहे की उपासना शिबिराची बुकिंग बऱ्याच महिन्यांची पूर्ण झालेली आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, सध्या जानेवारी महिना सुरू आहे, संपत आलाय पण सुरू आहे. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै अशा सात महिन्यांची उपासना शिबिराची एकही तारीख रिकामी नाही. सात महिन्यांचं शेड्यूल पूर्ण फिक्स आहे. पुढच्या सात महिन्यांचं, ऑगस्ट महिन्यांची बुकिंग आता सुरू होणार आहे उद्यापासून. आणि मग जेव्हा आमचे सेवेकरी सांगतात की उपासना शिबिराची पुढच्या सात महिन्याची बुकिंग पूर्ण आहे, त्यावेळेला समोरच्या भक्तांना, भाविकांना त्या ठिकाणी गडबड असते. ते म्हणतात आम्ही सात महिने दम काढू शकत नाही, आंधळे सरांचा खाजगी वेळ पाहिजे, दहा मिनिट द्या, पंधरा मिनिट द्या, पण अर्जंटमध्ये द्या, आमचा प्रश्न सोडवा, आमची बांधी करून द्या, आम्ही पुन्हा उपासना शिबिराला येऊ, पण अर्जंटमध्ये पहिले आम्हाला वेळ द्या. अशांसाठी काय करायचं तेही सांगतो. अशांसाठी मी या ठिकाणी ठरवलेलं आहे, उपासना शिबिराची फी ही ऑगस्ट दोन हजार चो पंचवीसपासून त्या ठिकाणी तीन हजार पाचशे रुपये प्रति व्यक्ती एवढी आम्ही कंपल्सरी करत आहोत. पुन्हा रिपीट करतो, ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून उपासना शिबिराची फी प्रति व्यक्ती तीन हजार पाचशे रुपये कंपल्सरी करत आहोत. काही जण म्हणतात उपासना शिबिराची फी पहिले किती होती, आता किती वाढवली, तर मी सांगतो ना, उपासना शिबिराची सुरुवात पाचशे रुपयापासून झाली, त्यानंतर अकराशे रुपये झाले, त्यानंतर पंधराशे रुपये झाले, सध्या एकवीसशे रुपये सुरू आहेत, परंतु लवकरात लवकरच ते साडेतीन हजार होणार आहेत. त्यामुळे ज्याला परवडत असेल साडेतीन हजार रुपये द्यायला त्यांनीच यावं. मी कोणाच्याही घरी कुंकू द्यायला, निमंत्रण द्यायला, अक्षदा घेऊन मुळवाटी द्यायला गेलेलो नाही. याला माझी मुजोरी समजा, माझा माजुरडेपण समजा, माझा बेफिकीरपणा समजा, मस्तवालपणा समजा, जे समजायचं ते समजा.
जेव्हा दवाखान्यामध्ये ॲडमिट करून स्कोपी करतात ना, आज स्कोपी केली, ब्रह्मांड आठवतं त्या ठिकाणी, फक्त गुरूंचा चेहरा आणि जगदंबेचा चेहरा डोळ्यासमोर असतो. आज स्कोपी करताना डोळ्यातून पाणी निघत होतं आणि परशुराम नाना, परशुराम नाना, परशुराम नाना असा गुरूंचा माझा धावा सुरू होता. आई जगदंबे, परशुराम नाना. जगदंबेशिवाय गुरुशिवाय कोणी उभं राहत नाही हो त्या संकटामध्ये. बाकीचे तर साधी तब्येत विचारायला सुद्धा फोन करत नाहीत. त्यामुळे आत्तापर्यंत लोकांसाठी जगलोय, आता स्वतःसाठी जगू द्या. चार पैसे जे कमावतो ते देवीलाच लावतो. घरामध्ये स्वतःच्या अंगावर कधी सोनं घातलं नाही, बायकोला कधी एखादी साडी घेतली नाही. एकन एक रुपया पोटाला पिळा देऊन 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 फाउंडेशनच्या खात्यात जमा करून देवीलाच लावणं सुरू आहे. त्यामुळे तो पैसा कुठं काळ्या बाजारामध्ये किंवा रिकाम्या धंद्यात नाही चालला, जगदंबेवर चालला, तिच्या संस्थानाच्या विकास कामासाठी चालला. त्यामुळे साडेतीन हजार रुपये प्रति व्यक्ती फी ऑगस्ट महिन्यापासून राहील. ज्याला गडबड असेल त्यानेच यावं, त्यांनीच फी द्यावी, गरज असेल त्यांनीच बसावं. आम्हाला कोणाचीही गरज नाही, आमची कोणावरही बळजबरी नाही. तुमचा निर्णय तुम्ही घ्यावा. ज्यांना घरी बसून फुकट देव पावत असेल त्यांनी अगदी निशुल्कपणे घरी देवाला अगरबत्ती लावावी, देवाचे स्तोत्र मंत्र पठण करावे, नामजप करावा, देव घरी बसूनही पावतो. आमच्याकडे येण्याची गरज नाही. जे खरे गरजवंत असतील त्यांनी यावं, कामं होतील. पुढचा विषय म्हणजे उपासना शिबिराची बुकिंग ही ऑगस्ट महिन्यापर्यंत फुल झालेली आहे, म्हणजे जुलैपर्यंत पूर्ण झाली आहे. ऑगस्टची बुकिंग आता सुरू होईल. पण काही जणांचं म्हणणं असतं की आम्हाला उपासना शिबिराची उपासनेची तारीख अर्जंटमध्ये द्या. म्हणजे केव्हा? येणाऱ्या एका महिन्यामध्ये, दीड महिन्यामध्ये, दोन महिन्यामध्ये. आम्ही सात महिने वेटिंग करू शकत नाही. मग अशा वेळेला आम्हाला काय करावं लागतं, ज्यांना अर्जंट बुकिंग पाहिजे अशा व्यक्तीला त्या ठिकाणी ॲडमिशन देत असताना त्या व्यक्तीच्या वाट्याच्या एका व्यक्तीला त्या ठिकाणी कमी करावं लागतं रेग्युलर उपासना शिबिरातून, त्या व्यक्तीला पुढे ढकलावं लागतं आणि इमर्जन्सी ॲडमिशन मागणाऱ्या व्यक्तीला ह्या जुन्या व्यक्तीच्या जागेवर बसवावं लागतं. म्हणजे हा जुन्या व्यक्तीवरती कुठेतरी चाल ढकलीपणाचा अन्याय होतोच होतो. परंतु काही जणांचे प्रश्न इमर्जन्सी असतात, मग अशांना आम्ही ॲडमिशन देतो सुद्धा, पण आम्ही प्रत्येकाला कॉल करून विचारतो की दादा एक जण फार जास्त सिरियस आहे, गडबडीमध्ये आहे, तुमच्या जागेवर आम्ही त्यांना घेतलं तर चालेल का, तुम्ही पुढच्या आठवड्यामध्ये येऊ शकता का? आणि जर कोणी व्यक्ती तयार झाला की नाही बाबा मी पुढच्या आठवड्यात येतो, माझ्या जागेवर ज्यांना इमर्जन्सी आहे त्यांना घ्या, तरच आम्ही त्या जागेवर इमर्जन्सी व्यक्तीला घेतो. पण दुसऱ्या व्यक्तीवर अन्याय होतो तो विषय वेगळा, शिवाय शेड्यूल बिघडतं हा विषय वेगळा. त्यामुळे ज्यांना सात महिन्याची वेटिंग करणं शक्य नसेल, इर अर्जंटमध्ये इमर्जन्सीमध्ये उपासना शिबिरामध्ये बसायचं असेल, अशा व्यक्तीला इमर्जन्सी शिबिराचे म्हणजे ताबडतोब येणाऱ्या शिबिरामध्ये बसण्यासाठी प्रति व्यक्ती चार हजार पाचशे रुपये फी मी या ठिकाणी करत आहे. चार हजार पाचशे रुपये फी त्याला द्यावी लागेल.
आता काही जण म्हणतील किती भरमसाठ फी वाढवली, तर हो वाढवली, तेवढाच रेट ठरलेला आहे, तेवढाच मी घेणार आहे. पटलं तर या, वारंवार बोलतो, पटलं तरच या. आता पुढचा विषय खाजगी वेळेचा. काही जण म्हणतात आम्ही उपासना शिबिराला येऊ किंवा उपासना करायची की नाही ते बघू, आम्हाला अर्जंट सरांकडे कोढं सोडवण्यासाठी आणि बांधी घेण्यासाठी म्हणजे सॉल्युशन घेण्यासाठी यायचं आहे, त्यासाठी आम्हाला वेळ द्या. तर ठीक आहे, ज्यांना शिबिरामध्ये रस नाही किंवा जास्त वेळ आहे शिबिरासाठी त्यांना अर्जंट यायचं आहे, अशा लोकांनाही मी नाराज अजिबात करणार नाही. माझा खाजगी वेळ हवा असणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी आम्ही दिवस ठरवून देऊ, वार ठरवून देऊ, तारीख सांगू, वेळ सांगू. पूर्ण दिवस तिथे थांबण्याची तयारी ठेवावी लागेल आणि त्या व्यक्तीला सात हजार पाचशे रुपये प्रति व्यक्ती या ठिकाणी खर्च द्यावा लागेल. साडेसात हजार रुपये लागतील. या साडेसात हजारामध्ये तो व्यक्ती, त्याची पत्नी आणि त्यांची मुलं असे फक्त तिघांचेच प्रश्न सॉल्व्ह केले जातील. म्हणजे साडेसात हजारामध्ये एक कुटुंब, पती पत्नी आणि मुलं, त्यामध्ये इतर कोणी नातेवाईक असतील त्यांचे साडेसात हजार रुपये वेगळे द्यावे लागतील. ज्यामध्ये तुमच्या प्रश्नाचा उकाला, तुमच्या पाठीमागे काय इडापिडा आहे त्यासाठी थोडीशी प्रार्थना आणि तुमच्या प्रश्नांची बांधी, बांधी म्हणजे सॉल्युशन, उपाय, तोडगं हे देण्यात येईल. परंतु हे साडेसात हजार रुपये देऊन माझा खाजगी वेळ मागणाऱ्या व्यक्तींना उपासना शिबिर सुद्धा करणं गरजेचं आहे. उपासना शिबिर करायची इच्छा असेल तरच त्यांना आधी खाजगी वेळ देण्यात येईल. आणि यासाठी ज्यांना हा खाजगी वेळ हवा आहे, साडेसात हजार रुपये भरण्याची तयारी सुद्धा आहे, अशा व्यक्तींनी पहिले उपासना शिबिराची बुकिंग करावी. ती बुकिंग भले तुम्हाला ऑगस्टची भेटो, सप्टेंबरची भेटो, ऑक्टोबरची भेटो किंवा पुढच्या कुठल्याही महिन्याची भेटो, ती बुकिंग करावी. त्या बुकिंगचा स्क्रीनशॉट आम्हाला पाठवावा. बुकिंगचा स्क्रीनशॉट बघितल्याच्या नंतरच तुम्हाला अर्जंटमध्ये माझ्या खाजगी वेळेचा भेटीचा वेळ देण्यात येईल. बरं, ही खाजगी भेट कोणी घ्यावी? ज्याला फार गळ्याशी आलेलं आहे ना अशा व्यक्तीनेच घ्यावी. कारण मी तुम्हाला सांगतो, उपासना शिबिरामध्ये सुद्धा मी मला जेवढं कळेल तेवढ्या भक्तांच्या प्रश्नांची उत्तरं देतो. जर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला असेल, माझ्या हातामध्ये सलाईन लावून प्रश्न सोडवताना मी पलंगावर झोपलेलो होतो, पण तरी मला जेवढं जेवढं जाणवलं तेवढं तेवढं मी लोकांना सांगतच होतो. असं नाहीये की मी त्या ठिकाणी कोणाला काही सांगत नाही. बरं, मला जेवढं जाणवतं मी तेवढं सांगेल. काही जण म्हणतात आम्हाला करणी कोणी केली थेट नाव सांगा. नाव मला समजलं तर मी सांगतो, काही जणांची नावं समजत नाही तर मी सांगत नाही. आणि उगाच कोणाची नावं सांगून भांडणं लावून घेण्यापेक्षा मला तो धंदा नकोच आहे ना. त्यामुळे जेवढं मला कळतं, जेवढं मला वळतं तेवढं वळवतो, जेवढं कळतं तेवढं सांगतो. आणि म्हणून उपासना शिबिर करणाऱ्या व्यक्तीला माझा खाजगी वेळ घेण्याची गरजच नाहीये. पण काही जण असतात बाबा की नाही, आम्हाला उपासना शिबिराला खूप दिवस टाईम आहे, आम्हाला आधी वेळ द्या. मग अशांनी त्या ठिकाणी सात हजार पाचशे रुपये फी देण्याची तयारी ठेवावी.
तेही उपासना शिबिराची बुकिंग करावी, साडेतीन हजाराचा स्क्रीनशॉट आम्हाला दाखवावा, त्यानंतर पुन्हा साडेसात भरावे आणि मग त्यांना या ठिकाणी वेळ देण्यात येईल. म्हणजे साधारणतः अकरा साडे अकरा हजार रुपयापर्यंत हा खर्च तुमचा जातो. स्पष्टपणे सांगतो आहे. उपासना शिबिराची फी साडेतीन हजार रुपये प्रति व्यक्ती होत आहे ऑगस्ट महिन्यापासून. ज्यांनी एकवीसशे एकवीसशे भरलेले आहे त्यांची फी वाढणार नाही, त्यांची तेवढीच राहणार जुलैपर्यंत. परंतु ज्यांना इमर्जन्सी हवी आहे त्यांना साडेचार हजार रुपये प्रति व्यक्ती, ऑगस्टपासून पुढे येणाऱ्यांना साडेतीन हजार रुपये प्रति व्यक्ती, खाजगी वेळ हवा असणाऱ्यांना सात हजार रुपये पाचशे प्रति कुटुंब, ज्यामध्ये पती पत्नी आणि मुलं, यापेक्षा तिसरा व्यक्ती त्यामध्ये आम्ही सामावून घेणार नाही. आणि बांधणीसाठी काय काय साहित्य आणायचं ते लिस्ट पाठवण्यात येईल, पत्ता देण्यात येईल, वेळ देण्यात येईल, सर्व गोष्टी व्यवस्थितपणे होतील. आता या ठिकाणी काही जण म्हणतील की किती भरमसाठ फी वाढवली, तर बघा ना, एका वेळेला प्रसंग होता, मी जेव्हा पाचशे रुपये घ्यायचो शिबिराचे, आणि त्यावेळेला माझ्याकडे घराला पत्र नव्हते, घराला भिंती व्यवस्थित नव्हत्या, छिद्र पडलेले होते, त्यामध्ये उंदीर आणि घुशी राहायच्या, घरामध्ये मातीचं शेण पोतारा दिलेला असायचा. अशा वातावरणामध्ये लोक बसायचे, नाकाला फडकं लावायचे शेणाचा वास घेऊन, आणि आमची लोकांना फक्त चहा पाजायची ऐपत होती, पोहे करायचे तरी आम्हाला विचार पडायचा की एवढ्या लोकांच्या पोह्याचा खर्च करायचा कसा. आम्हीही आमच्या सुविधा वाढवलेल्या आहेत. प्रथम तर जगदंबेचं मंदिर व्यवस्थित केलं, लोकांना भक्तनिवास बांधण्यासाठी पंच्याहत्तर लाख रुपयाची जागा विकत घेतली, मंदिर संस्थांची जागा आमच्या दुसऱ्या नातेवाईकाची होती ती त्यांच्याकडून मी विकत घेतली आणि संपूर्णच्या संपूर्ण प्रॉपर्टी संस्थांच्याच नावाने ठेवली. हे काही मला कोणाचं सर्टिफिकेट नको आहे या ठिकाणी, जे केलंय मी माझ्या मनाने केलंय, पण माझा एक एक रुपया किती कष्टाच्या मार्गाला जातो हे मला माहिती आहे, कोणाच्या सर्टिफिकेटची गरज नाही. मग बाकीचे म्हणतील गरिबांचा विचार करा आणि केवढी फी वाढवता, तर गरिबांनी खुशाल घरी बसा किंवा इतर कुठले स्वस्तातले बाबा बुवा महाराज असतील त्यांच्याकडे जा, माझ्याकडे या म्हणून मी कोणाच्याही घरी आलेलो नाही, हळद कुंकू दिलेलं नाही, मूळ वाटी निमंत्रण पत्रिका अक्षदा पाठवलेल्या नाही. पटलं तर या. आणि कमेंटद्वारे तर ज्ञान कोणी ह्या विषयावर पाजळू नये, ज्याची जळती त्याला कळतं. बरं, या ठिकाणी सांगायचा विषय म्हणजे काही जण म्हणतात की शुक्रवारी शनिवारी येणाऱ्या लोकांचे तुम्ही अडीचशे रुपये घेता, मग आमची फी एवढी कशी? तर तेही सांगतो. शुक्रवार आणि शनिवारी येणाऱ्या लोकांची फी जी आहे, जी त्यांची त्या ठिकाणची दक्षिणा आहे, पहिल्या भेटीची अकराशे आहे, त्या भेटीमध्ये त्यांचा उकाला होतो. दुसऱ्या भेटीपासून त्यांची अडीचशे रुपये फी असते, तर त्यांना या ठिकाणी सात खेटे मारावे लागतात, तेही नॉनस्टॉप, एकही शुक्रवार खंडित झालेला चालत नाही, कारण त्यांना पहिल्या उकाल्यामध्येच बेडी टाकण्यात येते, म्हणजे हातात बेडी नाही टाकत पण जगदंबेचा धागा बांधण्यात येतो आणि सांगण्यात येतं हा धागा तुझ्या हातात आहे तर तुला सात आठवडे माझ्याकडे कंटिन्यू यावं लागेल. जो भक्त कंटिन्यू सात शुक्रवार येऊ शकतो अशा भक्ताला ते लागू पडतं. परंतु पुणे, मुंबई, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, निफाड, रायगड, रत्नागिरी, गोंदिया, गडचिरोली, भंडारा आणि महाराष्ट्राच्या बाहेर गुजरात, एम पीमधूनही काही जण आले, चेन्नईमधून दोन जण आले होते मागच्या याला. असे जे लोक येतात यांना जर मी दर शुक्रवारी ये म्हणून सांगितलं तर अशांना एका लाखाचं कर्ज काढूनच माझ्याकडे यावं लागेल, कारण एका भेटीत त्यांना भाड्यालाच दहा दहा हजार रुपये लागतात. मग अशा लोकांना मी दर शुक्रवारच्या बंधनात टाकू शकत नाही. अशा लोकांचं काम मला एक किंवा दोन भेटीमध्येच करावं लागतं. म्हणून साडेसात हजार रुपये प्रति व्यक्ती फी ठरवली आहे कुटुंबाची, पती पत्नी आणि मुलं अशा तिघांची. म्हणून साडेसात हजार रुपये ते द्यावे, उपासना शिबिराची बुकिंग करावी, पहिले बंदोबस्त घेऊन जावा, कोडं सोडवून जावं, पण शिबिराला पुन्हा फिरून यावं. अशा पद्धतीनुसार सर्व शेड्यूल या ठिकाणी मी ठरवलेला आहे. ज्याला पटला ते ठीक, ज्यांना नाही पटला तरीसुद्धा ठीक, ज्यांनी स्वागत केलं तेही ठीक, जे टीका करतील त्यांचं तर आणखीन जास्त भलं हो. पण असा निर्णय मी या ठिकाणी माझ्या स्वतःच्या तब्येतीसाठी, संस्थांच्या पुढच्या विकासासाठी आणि डॉक्टर जे आज मला शब्द बोलले की असे जर चोवीस चोवीस घंटे तुम्ही लोकांमध्ये बसले तर पाच सहा वर्षाच्या पुढे तुमचे आतडे त्या ठिकाणी काम करणार नाहीत. कारण एका वेळेला मी मांडी घालून जर बसलो तर माझ्या जवळच्या शिष्यांना कल्पना आहे की मला बारा बारा घंटे जेवण मिळत नाही, पंधरा पंधरा घंटे मी लघवीला जात नाही, फार पोट दुखायला लागतं तरी मी लव लघवीला लवकर उठत नाही, कारण की बाबा लोकं बसलेले आहे, आपण सारखं सारखं लघवीला गेलो, टॉयलेटला गेलो, जेवायला बसलो, चहा पाणी घेत बसलो, लोकं खोळंबतील. मी चोवीस चोवीस घंटे एका जागेवर बसतो, कमरेमध्ये गॅप पडला, गुडघ्यांमधलं ऑइल कमी झालं, लिव्हरला आणि आतड्यांना सूज आलेली आहे, आज स्कोपी केली, पुढे ऑपरेशनचं काम पडेल. काय असतं, मी जर या ठिकाणी एखाद्या वेळेला माझं काही बरं वाईट झालं तर जे माझे शिष्य आहे ते एखादा दुसरा गुरु बघतील आणि जे प्रामाणिक आहे ते माझ्याच नावाने माझ्याच फोटोची पूजा करतील, बरोबर. जे भक्त आहेत ते दुसरा बाबा बुवा महाराज शोधतील. आज आंधळे सर आहे, उद्या कुठल्या टमक्या बाबाकडे जातील. परंतु माझं संस्थान, माझी पत्नी, माझा जवळचा परिवार यांना माझ्याशिवाय कोणी नाही. माझा जर उद्या दिवा विझला किंवा माझं काही बरं वाईट झालं, हे संस्थान उघड्यावर पडेल आणि मी जगतोय जगदंबेसाठी, हे संस्थानाचा दिवा मी विझू देणार नाही. काही निर्णय स्वतःच्या स्वार्थासाठी सुद्धा घेत आहे, संस्थांच्या विकासासाठी घेत आहे, स्वतःच्या तब्येतीसाठी येत आहे घेत आहे. पटत असेल तर या. साडेतीन हजार रुपये, पुन्हा सांगतो, साडेतीन हजार रुपये प्रति व्यक्ती शिबिराची फी आहे. इमर्जन्सीमध्ये ज्यांना शिबिरामध्ये सहा सात महिने वेटिंगला करायचं नाही, ताबडतोब बसायचं आहे, अशांसाठी साडेचार हजार रुपये प्रति व्यक्ती आहे. खाजगी वेळ मागणाऱ्यांना, बांधी घेणाऱ्यांना साडेसात हजार रुपये प्रति कुटुंब अशी फी आहे. आणि असं जर पटत असेल तरच यावं. व्हिडिओला या ठिकाणी आता पूर्ण विराम देतो. सर्वांचं कल्याण असो. आणि आणखीन एक प्रश्नाचं उत्तर देऊन जातो शेवटी, ते असं ही फी माझ्याकडे येणाऱ्यांसाठी आहे. यूट्यूब चॅनल आपलं मोफत आहे, फुकट आहे, फ्री आहे. यूट्यूब चॅनलवरती मी आत्तापर्यंत हजारो उतारे सांगितलेत, मंत्र सांगितले आहे, उपासना सांगितले आहे, निरनिराळ्या देवी देवतांची गुप्तातील गुप्त माहिती सांगितलेली आहे, जी कुठे कितीही पैसा देऊन किंवा कुठल्याही पुस्तकांमध्ये लवकर सापडणार नाही. ही सर्व माहिती मोफत आहे, त्याबद्दल कुठल्याही प्रकारचे पैसे नाही. मग यूट्यूबवरती मला जे द्यायचं ते मी पूर्णपणे फुकट मोफत देतोच आहे, पण ज्यांना वैयक्तिक माझ्या घरी येऊन माझा वेळच हवा आहे आणि माझ्याकडून कामं करून घ्यायची आहे त्यांना ही फी देणं कंपल्सरी राहील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब, नमो आदेश.